उल्हासनगर महानगरपालिकेने न झालेल्या रस्त्याचे बिल अदा करून रस्ता सोडला अर्धवट. सार्वजनिक बांधकाम विभागाविरुद्ध आमरण उपोषण. उल्हासनगर महानगरपालिकेचा सार्वजनिक बांधकाम विभाग हा नेहमीच वादग्रस्त राहिलेला असून हा विभाग शहरातील रस्त्याचे काम झाले नाही तरी ठेकेदाराला बिल अदा करण्यात पुढे असतो, असे अनेक प्रकारांमधून सिद्ध झाले आहे. दरम्यान वडोलगावच्या पुलापर्यंत रस्त्याचे काम पूर्ण करण्यात यावे आणि त्या रस्त्याचे काम पूर्ण न होता ठेकेदाराला एक कोटी बिल अदा केले म्हणून शहर अभियंता संदीप जाधव यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी पॅनल बाराच्या माजी नगरसेविका सौ सविता तोरणे, गजानन शेळके, समाजसेवक शिवाजी रगडे व फिरोज खान यांचे आमरण उपोषण.
आज आपण इथे माजी नगरसेविका सविताताई तोरणे रगडे, माजी नगरसेविका सुमनताई शेळके, माजी नगरसेवक गजानन शेळकेजी, माजी नगरसेवक फिरोज खानजी, मी शिवाजी रगडे, गदला सेठ, वडळगावातील सर्व ग्रामस्थ, जे महिला व इथे आम्ही सर्व बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. आणि याचं कारण असं आहे की वडळगाव पुलासमोरील जो रस्ता होता हा याचं टेंडरिंग दोन वर्षापूर्वी झालं होतं आणि दोन वर्षापूर्वी ठेकेदाराने सदर रस्ता खोदला. त्याच्या रुंदीवरून ग्रामस्थ व प्रशासनामध्ये काही डिस्प्यूट होते. याचा फायदा घेत ठेकेदाराने तेवढ्या रस्त्याचं काम सोडून दिलं व काम पूर्ण न होताच टेंडर जेवढा अमाऊंट होता तेवढं बिल काढून ठेकेदार बसलेला आहे. म्हणजेच यामध्ये जे कोणी अधिकारी अभियंता त्यामध्ये होते व ठेकेदार यांच्या मिलीभगत याने यांच्या समन्वयाने ते बिल काढलेलं आहे व रस्ताचं काम सुटलेलं आहे. सदर गावामध्ये सेंट जोसेफ शाळा आहे, जिथे हजारो विद्यार्थी शिकतात, हजारो नागरिक तिथे राहत आहेत. तो एकच रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः अपघात होतात, गाड्या स्लिप होतात, नागरिकांना विद्यार्थ्यांना चालता येत नाही, मोठ्या प्रमाणात गर्दी होते. वारंवार वारंवार पत्रव्यवहार करून की पावसाळ्यापूर्वी रस्त्याचं काम सुरू करावं, परंतु प्रशासनाने काम केलेलं नाही, कुठलाही मार्ग काढलेला नाही. ठेकेदार बिल काढून पसार झालेला आहे. आयुक्त मॅडमच्या हे निदर्शनं जाणून दिल्यानंतर आयुक्त मॅडमने अतिशय आक्रमक पवित्रा घेत एक तर ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा किंवा इंजिनियरला सस्पेंड करा असा आक्रमक पवित्रा घेतला होता, परंतु प्रत्यक्षात अजूनही कोणतीही कृती झालेली नाही. म्हणून आज आम्ही माजी नगरसेवक गजानन शेळकेजी, फिरोज खानजी, मी शिवाजी रगडे व वडगावचे सर्व ग्रामस्थ आम्ही इथं बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत की आता आम्हाला आश्वासन नकोय, कारण यापूर्वी आम्ही जेवढे निवेदन दिले, आंदोलन केले, प्रशासनाच्या आम्हाला लेखी आश्वासनं दिले, काम चालू करणार वगैरे वगैरे, परंतु प्रत्यक्षात काम काही सुरू झालेलं नाही. आता आमचा पवित्रा असा आहे की काम सुरू करा, त्यानंतर नंतर जे उपोषण संपणार. म्हणजे आता आश्वासन नको, आता कृती हवी. जोपर्यंत ते काम सुरू होत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन स्थगित होणार नाही. ठेकेदाराने बिल काढलेलं मॅडमने सांगितलेलं आहे, की उपायुक्त ज्या मॅडम आहेत, ज्यांच्याकडे पीडब्ल्यू डी आहे, त्यांना सूचना दिलेल्या आहेत की टेंडर ओपन करा, काय टर्म्स अँड कंडिशन होतं ते चेक करा, जर ठेकेदार चुकीचा असेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करा आणि जर एस्टिमेट चुकीचा असेल आणि चुकीच्या पद्धतीने बिल काढले गेले असतील तर तुम्ही इंजिनियरला सस्पेंड करा, असं आयुक्त मॅडमने आश्वासन दिलं होतं. परंतु प्रत्यक्ष कृती कधी होईल याची आम्ही वाट पाहत आहोत आणि जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण संपणार नाही, यावर आम्ही सर्व ठाम आहोत. हा स्वामीजी.
वडलगांव का रास्ता जो ठेकेदार और अधिकारी के मिली भगत से काम तो हुआ नहीं, लेकिन बिल निकाल कर ठेकेदार आराम से बैठा हुआ है. आप जाकर वहां पर देखोगे तो सेंट जोसेफ स्कूल है जिसमें हजारों बच्चे पढ़ते हैं. वडलगांव के नागरिक हजारों की संख्या में वहां रहते हैं, जिनको आने जाने के लिए बहुत तकलीफ होती है. अच्छा, बारिश भी चालू हो गया है, आप देखोगे उस रास्ते पे कितने नागरिक अभी तक गिर चुके हैं, कितनों के हाथ पैर टूट चुके हैं, लेकिन महानगर पालिका को जाग नहीं आ रही है. आप देखोगे वडलगांव का मुख्य रास्ता है, डेली कम से कम दो से ढाई हजार लोग वहां पर प्रवास करते हैं, लेकिन कोई उसके देख रेख नहीं है. तो यही आज हम लोग शिवाजी रगड़े जी, नगर सेवक गजानन शिलके जी, मैं खुद फिरोज खान जी, आज हम लोग भूख हड़ताल पर यहाँ पर बैठे हुए. जब तक वहाँ पर काम शुरू नहीं हो जाता है तब तक हम यहाँ से उठने वाले नहीं है. चाहे वो दो दिन रह गए, चार दिन लगे या महीना भर लगे, कुछ भी अगर लॉ एंड ऑर्डर का कुछ भी परेशानी होती है तो उसके जवाबदार महानगर पालिका खुद रहने वाली है.
आमच्या वडोलगावचा रस्ता हा रद्दी झालेला एकदम आणि त्याच्यात काहींनी ठेकेदारांनी जे काय काम करून गेला, निघून त्याचे पैसे घेऊन गेला आणि आता आम्ही उपासना असे बसलोय की जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण पूर्ण करणार नाही, हीच विनंती करून नगरपालिकेला विनंती करतो. बस.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.